शस्त्रसंधीनंतर आज पुन्हा दोन्ही देशांचे डीजीएमओ चर्चा करणार. भारताकडून D G M O lieutenant general Rajiv Ghai, पाकिस्तानकडून मेजर जनरल कासिफ अब्दुल्ला दुपारी बारा वाजता चर्चा करणार. दहशतवाद्यांना धडा शिकवणं ऑपरेशन सिंदूरचं मूळ उद्दिष्ट. ज्या तळांवर आम्ही हल्ले केले त्याबाबत आम्हाला पक्की माहिती होती, डीजीएमओचं वक्तव्य. पाकिस्तानकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात आल्यानं भारतीय सैन्यानं पाकिस्तानच्या लष्करी तळांना लक्ष्य केलं. यामध्ये भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचे पस्तीस ते चाळीस जवान मारले गेल्याची सैन्यदलाची माहिती. भारताच्या प्रत्युत्तरानं पाकिस्तान घाबरला, म्हणूनच पाकिस्ताननं शस्त्रसंधीची मागणी केली. तर पाकिस्तान डीजीएमओनं आम्हाला फोन केला आणि पाकिस्तानच्या मागणीनंतर आमच्यात चर्चा झाली, डीजीएमओची माहिती. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या घरी महत्त्वाची बैठक. अमित शहा, राजनाथ सिंग, जे पी नड्डा यांच्यामध्ये भारत-पाकिस्तानमधील सध्याच्या स्थितीवर बैठकीत चर्चा. मुख्यमंत्री फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर सकाळी उच्चस्तरीय बैठक बोलावली. नागरी लष्करी समस्यांबाबत बैठकीत चर्चा होणार. युद्धबंदीनंतरही पाकिस्तानवरील निर्बंध कायम. पाकिस्तानसोबतच्या सगळ्या प्रकारच्या व्यापार आणि पाकिस्तानी नागरिकांच्या भारतात येण्याच्या निर्णयावर बंदी कायम. भारत पाकिस्तानमध्ये युद्धबंदीनंतरही सिंधू जल करार स्थगिती कायम. राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव घेतलेला निर्णय कायम. चिनाब नदीवरील सलाल धरणाचा एक दरवाजा उघडला. सिंधू जल करार अंतर्गत पाकिस्तानकडे जाणारं पाणी आतापर्यंत रोखण्यात आलं होतं. मात्र पावसामुळे पाणी पातळीत वाढ झाल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग. अनेक दिवसांनंतर भारत-पाक सीमेवर शांतता. एलओसीसह सीमेवर कोणतेही हल्ले नाही. सीमेवर रात्र शांततेत, भारतीय लष्कराची अधिकृत माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.